तर नमस्कार. हा मंदिर बघून तुम्हाला समजलंच असेल काही दिवसापूर्वी जी घटना घडलेली, अक्षताई म्हात्रे यांच्यावर जी घटना घडली, अत्याचार झालेला, त्या बाबतीत आपण थोडक्यात माहिती घ्यायला आलोय. चला वरती जाऊ आणि ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि अक्षताईला न्याय मिळालाच पाहिजे म्हणून आम्ही हा व्हिडिओ बनवत आहे. तर चला जाऊ वरती. तर मित्रांनो, आपण मंदिरात कशासाठी येतो? आपले सुख दुःख, आपल्या ज्या अडचणी असतात ते देवाजवळ मांडायला येतो. पण काही दिवसापूर्वीची घटना घडली ना, त्या घटनेमुळे आज आपल्या आई बहिणी मंदिरात यायला सुद्धा घाबरतात. तर या अशी गोष्ट पुन्हा घडू नये. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि अक्षताईला न्याय मिळावा म्हणून देवाजवळ प्रार्थना करा. तर चला आपण जाऊ वरती आता आणि त्या मंदिराचे अं, पंडित आहेत त्यांना पण आपण विचारू काय कसं काय झालं घटना आणि ते देवावर ते होते. तर चला जाऊ आपण वरती आता. तर मित्रांनो, हाच तो मंदिराचा रस्ता. तर मित्रांनो बघा, इथे अनधिकृत बांधकाम होतं, ते आता तोडलेलं आहे. या घटनेच्या नंतरच तोडलेलं आहे हा. तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल आता मंदिराच्या वरती जायच्या रोडच्या दोन्ही साईडला पूर्ण जंगल एरिया आहे. बघा तुम्ही, या ठिकाणी आपल्यासारखा माणूस पण यायला दुपारी सुद्धा यायला भीती वाटेल आपल्याला. तर अशा ठिकाणी कधी एकांताने रागात जाऊ नका, बस एवढंच सांगतो तुम्हाला. चला जाऊ आपण आता वरती. मित्रांनो बघा, पूर्ण डोंगर भाग आहे, पूर्ण सामसूम एरिया आहे, एकदम शांतता आहे बघा इथे. आता आपण मंदिराजवळ पोहोचलो. तिथले पंडित असतील त्यांना आपण विचारू थोडी माहिती. आणि या नराधमांना फाशी झालीच पाहिजे, परत असं कृत्य कोणी केलाच नाही पाहिजे, अशी शिक्षा झाली पाहिजे त्यांना. तर आमची पोलीस प्रशासनाला एकच विनंती आहे की लवकरात लवकर अक्षताईला न्याय मिळवून द्या. तर बघा इथे पण आहे अनधिकृत बांधकाम आहे, ते तोडलेलं आहे बघा. तर मित्रांनो, आता आपण अं, मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे आलेलो आहे. तिथं सगळीकडे आम्ही बघितलं, सगळीकडे सीसीटीव्ही कॅमेरा आहेत, तरी पण ही घटना घडली. त्याच्या मागे जो कारण आहे तो कारण लवकरच पोलीस प्रशासन समोर आणेल अशी आमची अपेक्षा आहे.
तर मित्रांनो, आता आपण गणपती बाप्पाच्या मंदिरात आहे. तर गणपती बाप्पाला एकच प्रार्थना आहे, तर लवकरात लवकर आपल्या अक्षताईला न्याय मिळवून द्यावा आणि नराधमांनी जे कृत्य केलंय त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे आणि परत ही गोष्ट अशा कोणाच्या मनात पण नाही आला पाहिजे असं करणं. तर मित्रांनो, बघा हा मंदिराचा परिसर. बघा, इकडं खोल दरीसारखा आहे पूर्ण. अशा कुठल्या तरी दरीतून त्यांनी अक्षताईला गला पकडून मारून फेकून दिलेला.
लोग आए, हम और महाराज जी बारह तारीख।
बारह तारीख को आप किधर थे? महाराज के साथ थे?
हम महाराज के साथ अंजनी माँ हनुमान जी की माँ
हाँ.
हाँ,
के मंदिर से शामिल हुए। महाराज जी अयोध्या गए थे, वापसी में रिटर्न
ओके.
नहीं नहीं, वो घटना हुई तब मैं आप नहीं थे.
होके आए। रिटर्न नहीं थे हम
नहीं थे ना?
आप पहले कितने दिन पहले गए थे घटना के?
हम नहीं गए थे, हम तो आए थे माए।
म- अ, मतलब आप पहले से इधर थे क्या उधर से अभी आ गए?
अरे नहीं थे भाई, ये नहीं थे, हम लोग में कोई नहीं था।
हाँ
हाँ
मैं उधर थाना लोकमान्य नगर पारा नंबर तीन में मैं पुजारी हूँ,
हाँ.
हाँ
मैं उधर रहता हूँ। हैं?
हाँ.
हम लोग गांव में थे, हम इधर कोई नहीं था।
नहीं नहीं, महाराज
ओ, उनका नाम पता है कौन कौन था पहले वाला पुजारी?
नहीं नहीं, ये हम लोगों को
वो तो बंद है, जेल हो
नहीं,
वो तो बंद है, वो तो गए।
गई जेल।
नहीं नहीं, वो पहले से इधर नहीं रहते थे क्या?
जेल हो गए ना?
वो नहीं रहते थे, वो यहाँ रहते थे, जो करा है कांड वो नहीं रहते थे यहाँ।
जो करेगा तो भरेगा।
मग का का म्हणजे पुजारीने म्हणजे कोणी ठेवला होता असं म्हण.
जो हम लोगों को हम लोगों को कोई मालूम नहीं है।
हम लोग इसके हम लोगों को जानकारी नहीं है।
पुजारी किस दिन गए थे उधर अयोध्या? पहले से?
पुजारी गए थे पांच तारीख को अयोध्या,
ये हम लोगों को जानकारी नहीं है।
पांच तारीख को.
पांच को, छह को कांड हुआ यहाँ।
हाँ
उन्हें फोन लगा, सुबह वहां से रिटर्न हुआ है। रिटर्न माता के मंदिर में गए, हम भी उन भगत के, हमने महाराज हम भी चल रहे हैं आपके साथ, गौ सेवा भी करें, गौ माता भी बने वहाँ।
हाँ.
हाँ, गोमाता.
हैं? हैं?
तो बस हम वहाँ गौ सेवा करने के लिए हम वहाँ से चले आए।
हाँ.
अब बस
गौ गौशाला है ना इधर ही? हाँ
वो, वो टूट भी गई, ब्लाक तोड़ भी गई पुलिस वालों ने। मैन फोन
उसका परमिशन नहीं था ना, सरकारी परमिशन नहीं था.
अब ये नहीं हमें मालूम है, महाराज को मालूम।
ये सब महाराज को जानकारी है, हम
हाँ.
तो महाराज अभी पुलिस स्टेशन गए.
लोगों को नहीं है।
पुलिस स्टेशन
हम लोगों को तो इतना जानकारी है, हमारी जानकारी है कि हम लोग हम लोकमान्य नगर पारा नंबर तीन में हम पुजारी हैं, गांव में थे।
हाँ
आप आप किधर थे पहला पुजारी?
हम नहीं पुजारी हैं, हम हम
ये तो सेवक है।
सेवक है, महाराज के सेवक है आप?
तो सेवक हैं।
हाँ, मैं पुजारी हूँ, थाना में
हाँ.
गुरुजी है, गुरुजी गुरुजी है हमारे गुरु।
रहता हूँ, लोकमान्य नगर में रहता हूँ।
ओके.
तर मित्रांनो, यांच्या माहितीनुसार आता महाराज पोलीस स्टेशनला गेले, पोलीस स्टेशनला त्यांना बोलवलंय, तर यांच्याकडून आपल्याला थोडीशी माहिती भेटली.
इधर गाय भैंस का भूत मर गए थे तो आया मैं गाय भैंस भी मर रही है ना, तो बुलाया है इधर थाना से हमको।
आणि हा आहे तो मंदिराचा परिसर बघा, आणि महाराज इथेच असतात. जर महाराज आले तर आपल्याला त्यांच्याकडून थोडी माहिती भेटेल.
अच्छा नहीं किया इन लोगों ने। हम लोग क्या है, जैसे मैं पुजारी हूँ, हैं? मेरा आधार कार्ड, पिन कार्ड, सब कार्ड है हमारा, है हैं?
हम्म.
तो हमारा इसमें हम लोगों का एक वो रहता है, हम जिस मंदिर हमारा समिति है तो हम लोग उसमें लगा देते हैं, आपके पास काम करेंगे ना तो हम आपके पास लगा देंगे।
समिति समिति रहता है। हाँ। अ-
आप उसके साथ हमारे क्या कुछ हो जाए तो जो विश्वास करता है तो उसके लिए क्या करें, आप ही बताइए ना।
कैसा है मालूम है क्या? आप पुजारी है इसलिए आपके पास भरोसा रखता है, इसलिए मंदिर में आता है।
बस बस वो पुजारी नहीं थे कोई,
भगवान के बाद भ- भगवान के बाद पहला कौन रहता है? पुजारी।
वो पुजारी नहीं थे।
हाँ
डर जाओ।
और लोग लोग भगवान पर विश्वास करके इधर आते हैं और लोग ऐसे थे.
अब विश्वास तो करते हैं, विश्वास में कोई यदि घात कर दे तो
हाँ.
हाँ, नहीं नहीं ऐसे लोगों की वजह से नाम खराब होता है.
उसके लिए कौन क्या बोल सकता है, ये बोलो ना। हाँ हाँ, जवाबदारी होना चाहिए।
नाम खराब हो गया बस।
आप पुजारी का भी ना अभी इधर आएंगे तो बोले ये भी पुजारी रहेगा, ये भी रहेगा, किसको मालूम नहीं रहेगा तो आपका ये अलग होगा ना धन्यवाद।
आधार आधार कार्ड, पैन कार्ड नहीं, हम लोग हम लोगों के पास आधार कार्ड, पैन कार्ड, हम लोग रजिस्टर्ड पुजारी रहते हैं।
हाँ.
लोकमान्य नगर थाना पाड़ा नंबर तीन में था मैं उधर। हमारा सब आधार कार्ड, पैन कार्ड हमारा नहीं रजिस्टर्ड होना चाहिए।
आधार कार्ड नहीं, विश्वास लोगों का ये होता है।
रुकना मतलब किसी को आधार करना करना चाहिए ऐसा है।
हाँ
जैसे आप भी किसी को छोड़ आप जाओ जाओगे तो आप किसी को और को बोल दोगे तो जवाबदार को तो एक कैमरा दे के जाओगे कि किसी को भी पकड़ा दोगे, हैं?
हाँ नाही नाही बरोबर आहे. तर मित्रांनो, चला आता आपण गोशाळेत जाऊ. तर त्यांचा म्हणण्याचा हेतू ह्यो आहे का ते जेवढे पण पुजारी महाराज असतात ना, त्यांचा आधार कार्ड वगैरे, त्यांची संस्था आहे, ते पूर्ण रजिस्टर असते. आणि जे घटना घडली त्यावेळी जे लोक होते त्यांचा काही काहीच प्रूफ नव्हता, काहीच रजिस्टर नव्हता. हे आहे गोशाळा. मित्रांनो, महाराज इथे नाही आहेत, ते पोलीस स्टेशनला गेलेत. तर इथे महाराजांनी दुसरे आहेत म्हणजे महाराज, त्यांनी आम्हाला थोडक्यात माहिती सांगितली. त्यांना जेवढं माहिती होतं त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितली. तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये बघायला भेटलीच असेल. तर महाराज आले तर आपण त्यांना विचारू थोडाफार. या साईडला बघा, इथे पण महाराजांची रूम होती, ती प्रशासनाने तोडली. म्हणजे अशी घटना कोणासोबतच नाही व्हावी, कारण की आपण विश्वास ठेवून मंदिरात येतो. मंदिरातच आपल्या आया बहिणी सुरक्षित नाही तर बाहेर कशा सुरक्षित राहतील, या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे.
अभी एम पी का हूँ मैं तो, नहीं यू पी नहीं।
वही हुआ है ना.
नहीं, वो कौन लोग थे वो महाराज जी को मालूम थे क्या?
अब क्या मालूम भाई अपन क्या अपन क्या बोल सकते हैं?
अरे आपको भी रख के गए वैसा ही कुछ रहेगा ना. अभी
हमारा तो पैन कार्ड, आधार कार्ड सब है हमारे पास।
नहीं नहीं, आपकी महाराज जी से बात हुई होगी,
वही ना, उनका भी लिया होगा ना.
कैसे?
महाराज जी महाराज जी से बात हुई होगी ना आपकी, तो मा- वो जो लोग थे वो पहचान के हैं क्या महाराज जी को?
हाँ नहीं नहीं, हम हमको इसके जानकारी हमको नहीं।
नहीं, अभी अभी कैसे आप इधर हो ना, वैसा महाराज ने कुछ बताया होगा ना पहले या क्या होगा कुछ नहीं?
नहीं नहीं, ये हमको नहीं, ये हमको ये इसकी जानकारी
जो वो घटना जिधर हुई हो ना,
नहीं बताया ना
हम अपनी चौदह साल है।
ये बहुत पहले से है ना इधर महाराज जी बहुत पहले से.
हाँ, बीस साल इक्कीस साल से महाराज जी।
पहले से? अच्छा.
मेरा लड़का है इधर बिंद्रा सेठ के यहाँ का नाम है, बहुत बड़ी कंपनी है बिंद्रा सेठ की। मेरा वो मेरे पिताजी सी I D.
तर मित्रांनो बघा, हाच तो ठिकाण, इथेच अक्षताईला त्यांनी मारून टाकलेलं आणि पूर्ण अनधिकृत बांधकाम तोडून टाकलेलं आहे बघा इथलं. इथे महाराज जी राहतात वरते, हे पण तोडणार आहेत आता बघा. आणि इथे कोणाला समजलं पण नसतं. रोज एक आजी येतात तिथे वरती दर्शनाला, त्यांनी सकाळी बघितलं आहे अक्षताईला आणि पोलिसांना सांगितलं, तेव्हा माहिती झालं. आणि इथं आपल्याला थोडी माहिती मिळायला, थोडीशी माहिती म्हणजे सांगितलं तेवढं आपल्याला समजलं. तर त्यांना कालच अं, त्यांनी मु- गुन्हा कबूल केलेला आहे आणि त्यांना शिक्षा लवकरात लवकर होईल असे ते त्यांनी सांगितलं आपल्याला. तर तुम्हाला समजेलच आता. तर चला जाऊ आपण आता. तर मित्रांनो, आपण वरती जाऊन जेवढी माहिती घेता आली तेवढी माहिती घेतली आणि तुमच्यापर्यंत पोहोचवली. आणि आपल्याला महाराजांशी पण बोलायचं होतं, पण महाराज नाही, पण महाराजांचे दुसरे म्हणजे दुसरे महाराज होते ना आता ठेवले, त्या- त्यांनी आपल्याला माहिती दिली, तेवढी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलीच असेल.
आता ठेवलेले पुजारी,
आणि त्या नराधमांना फाशी झालीच पाहिजे आणि फाशी होणारच आहे.
पण एवढं वाईट कृत्य कोणासोबत कधीच नाही व्हावं असं गणपती बाप्पाकडे आमचं मागणं आहे. तर असं कधीच होला नाही पाहिजे.
तर मग चला मित्रांनो, महाराज वाट बघितली पण ते गेले पोलीस स्टेशनला, त्यांना यायला खूप टाइम लागेल, त्याच्यामुळे आता आम्ही निघतो. आणि हा हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढाच, तर अक्षताईला लवकरात लवकर न्याय भेटला पाहिजे आणि त्या नराधमांना फाशी झाली पाहिजे. आणि असा कृत्य आगरी समाजात नाही तर कुठल्याच सम- कुठल्याच समाज पूर्ण भारतामध्ये कोणासोबतच नाही झाला पाहिजे. खूप वा- वाईट घटना घडली मंदिरात, अशा गोष्टी घडायला नको होत्या. चला.